संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या आणि पैऱ्याला बैल आहे बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे. गाडी या गटात पळणारी आणि गाडीवान आहेत रावदादा. बंडाभाऊ हसबे हिवरे यांची घरची जोडणा अ गटाला पळणार आहे. लाल निकॅपचा नाग्या, भुजार नाग्या आणि तो पलीकडला फायटर सोन्या. गाडी अ गटात सुटणार. गाडीवान असणार आहे तुकाराम मुलगे. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या आणि अरुण टोपकर कळंबा यांचा चिमण्या नव चिमण्या. गाडी अ गटाला पळणार आहे आणि गाडीवान बंडाभाऊ खिलारी. हा ही जोडणा. किती तीन पाट्या झाली, तीन पाट्या झाली. विजयदादा लेंडवे आणि शशीदादा लेंडवे सराडी यांचा सराडी चिमण्या आणि पलीकडला महिषा गुंड ताशा पाटील. गाडी अ गटाला पळणार आणि गाडीवान आहे तर संतू काका. प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाखऱ्या म्हणजे दानवाड काळ. गाडी अ गटात पळणार आहे आणि पैऱ्याला बैल आहे वाशिम गौरा. गाडीवान शानूर भैया. वाशिम गौरा बोबनाळे ब्रदर्स म्हैसाळ. पाटील डेरी यांचा ब्रेकपेल आणि मधला पाखऱ्या आणि पलीकडला पोपट चौगुले हिवरे यांचा हौशा. ब्रेकपेल आणि हौशा पाळणार आहे. गाडीवान गॅस्को. दादा, गाडी कुठली?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी. कोणाची?
रमेश नाना खोत.
रमेश नाना खोत. दोन्ही बैल?
होय.
दोन्ही बैलांची नावं?
सर्किट बैजा या सुलतान.
तो पलीकडला सुलतान आणि ह्यो सर्किट बैल.
सर्किट बैजा.
बरं. गाडी बघाटात पळणार?
हां.
आणि गाडीवान?
सागर पाटील.
सागर पाटील लिंगनूर. नामदेव बापू सांगली यांचा बैजा आणि महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा पाखऱ्या. गाडी बगाटात पळणार आणि गाडीवान बंडाभाऊ. भडगावला गाडी बगाटाला एक झाली हाई जोडणं. तानाजी अमगर रांजणी यांचा सोन्या बगाटात पळणार आहे. गाडी कोणाची? कोणाची वायपळे? सूरजबाई. दोन्ही पण नावं कशी दोन्ही बैलांची? दोन्ही पण शिलं बगाटाला पळणार आणि गाडीवान कोण कोण? नामदेव बापू सांगली यांचा बैजा बगाटात सुटणार आहे.
दादा गाडी कोणाची?
बागेवाडी.
बागेवाडी कोणाचं?
विलास पडवळकर.
दोन्ही पण?
नाही, सांगली दाजी.
बरं, दोन्ही बैलाची नावं?
बुलेट हौशा, किंग बटलर.
बघ आला.
हां.
आणि गाडीवान?
उमराव गरजेवाडी, उमराव गरजेवाडी.
दत्ता हक्के. पलीकडला उमेशदादा पळशे यांचा विराट घेतलेला. गाडी बघत पळणार आहे. गाडीवान आहे इथं शिवादादा. परवा भडगावच्या मैदानाला गाडी पळलेली आयुष. दादा गाडी कोणाची?
संग्राम पाटील आरोडे.
दोन्ही पण?
दोन्ही.
दोन्ही बैलांची नावं?
त्याचं राजा आणि त्याचं लाल्या.
आज बघायला पळणार.
बघाटाला पहा.
आणि गाडी पण?
गाडीवान सदा भांबर्डे.
कुसगाव डॉक्टरांचा गजा अलीकडला आणि पलीकडला 705 सुंदर्या संतोष टेलर म्हणजेच बापू अंकले. गाडी बगाडात पळणार आहे. गाडीवर आहे बबलू बस्तवडे. कोल्हापूर दाजी पाटील आणि कोणाचं ते नागणे मेजर. आणि दोन्ही बैलांची नावं काय ते? सोन्या आणि शिवा. बघायला पळणार ना. आणि गाडीवान येसो हजारे. राजदीप नाना थोरात दानोळी यांचा कॅडबरी वशा बगटात पळणार आहे गाडी. पैशी काका यांचा चिमण्या गाडी बगटाला पळणार आहे. वजीर आणि सुकऱ्या. वजीरच्या मालकांचं नाव?
पृथ्वीराज जाधव कळंबा.
पृथ्वीराज जाधव कळंबा. आणि ते दुसऱ्या बैलाच्या?
हेमंत देसाई.
हेमंत देसाई. बघायला पळणार काय?
हा, बघत.
आणि गाडीवर?
संतू पांढरे.
संतू काका. गाडी कुठली?
बापू वाघमोडे, hi tech रोबोट.
आणि हे पैऱ्याचं त्याचं नाव? बघायला पळणार. आणि गाडीवर? आता गाडी कोणाची? हां हा, दोन्ही बैलांची नावं? बरं, तर मालक आहेत मित्रांनो. गाडी बघायला पळणार. आणि गाडीवर? दादा गाडी कोणाची?
सागर पाटील पाचगाव.
दोन्ही आहे? हां, आणि पहिले पैऱ्यातलं?
सदा पाटील बस्तवडे.
दोन्ही बैलांची नावं?
मोरे आणि वशा.
बरं, बघा आला. आणि गाडीवर? दादा गाडी कुठली?
सिद्धिवाडी.
सिद्धिवाडीची. कोणाचं?
दादा पैलवान.
दादा पैलवान. दोन्ही आहे?
सावळच आहे.
सावळच. सावळचं कोणाचं? बबलू पैलवान. दोन्ही बैलांची नावं? हां, आणि तो बुलेट राजा. गाडी बघत आला. आणि गाडीवर? बापू सिद्धिवाडी.
महावीर कागल यांचा पाखऱ्या बगटात पळणार आहे. गाडीवान संजय. दादा, गाडी कुठली?
ही माणिक लवटे कारंजवाडी गजा.
बरं. आणि हे पैऱ्याला?
पैरेले वाक्षवाडी पाहिजे.
वाक्षेवाडी पाहिजे. गाडी बगटाला पळणार.
बघ अटल पाहणार आहे गाडी.
आणि हे गाडीवान?
गाडीवर बंडावा.
बंडाभाऊ. ह्यो कारंदवाडीचा आणि ह्यो वाक्षेवाडीचा. दादा, गाडी कुठली?
ही राव पांडेगाव.
राव पांडेगाव तुमचं. हे तुम्ही धरलेलं?
हा, हे.
नाव काय याचं?
त्याचा सुंदर्या.
सुंदर्या. ते परवा नंबर झालेला ना?
हा, कळंब्याला पडलेली.
कळंब्याला पळायला. आणि हे कुठलं आहे?
तो पण रावचंच आहे.
रावदादांचं. त्याचं नाव काय?
पळायचा नाही.
हां.
कळंब्याला पळालेली जोडणं पळायला.
बरं. या दोन्ही बैलासनी गाडीवर रावदादाच.
राव.
दादा, गाडी कुठली?
ही कलांचीच आहे.
खलाडीचं कोणाचं?
अमित शेजवळ.
बरं. आणि हे पायऱ्याचं? गाडी बघत पण ना. आणि गाडीवर कोण आहे? आणि हे पलीकडे गाडी आहे? ते कलाडी सरपंच दोन्ही आहे बघत आला. नावं काय त्या दोघांची? त्यात कोण आहे गाडीवर? या ना. बालाजी मलमे खलाडी यांचा बैजा गजा गजा. गाडी बगटाला पळणार आहे. गाडी कुठली दादा ही?
शिपूर.
शिपूरजी.
शिपूर सावळे.
शिपूर आणि सावळे. शिपूर कोणाचं?
शिवा नाईक शिपूर.
शिवा नाईक. त्यांचं कुठलं अलीकडलं?
ही डावीचा बैल शिवा नाईक.
बरं. त्याचं नाव काय?
रॉकेट फुल्या.
बरं. आणि उजवी जाई?
बुलेट आणणे.
बुलेट अन्य.
हां, बुलेट आणणे.
बघत आला.
हां, बघत.
आणि गाडीवर कोण आहे?
संजय शेख.
सूरजभैया वायफळे यांचा शिल्या गुलाबी शिंगाला आणि ह्यो बंडाभाऊ हसबे हिवरे यांचा किंग बैजा. गाडी बगटाला पळणार आहे आणि गाडीवान आहेत परसू आगळगाव. दादा, वासरू कोणाचं हे?
हे वासरू संग्राम पाटील आरोडे.
त्यांचंच आहे.
हां, त्यांचं.
हे आदतला सुटणार?
आदतला.
याला पैराला कुठला आहे?
पैऱ्याला अलकुडचं बैजा.
ते कोणाचं?
ते अलकुडचं ते हे गाणं नाव काय आहे रे त्यांचं अलकुडचं?
कोणाचं? आबा गोरड त्यांचं.
आबा गोरड.
ठीक आहे. आणि गाडीवान याला?
गाडीवान हे होत सदा बांबर्डे.